आधीच प्रॉब्लेम्स कमी आहेत, त्यात असं जरा जरी काही गोष्टी थोड्याशा वेगळ्या घडल्या ना की लगेच भीती वाटते. तर्कवितर्क लावण्यात डोकं माहेरच आहे. सकाळीच झाडू मारत होते, थोडासा सिलेंडर मी इकडे तिकडे हलवला, आपोआपच गॅस लीक व्हायला लागला, फुसफुस फुसफुस फुस. आणि ते मला 5 मिनिटानंतर कळालं, जेव्हा मी किचनचा झाडू मारून हॉलमध्ये गेले आणि हॉलमध्ये झाडू मारत होते आणि फक्त क्वचितच मी आतमध्ये आले आणि जाणवलं की अरे गॅस लिकेज होतोय. आणि हे दर 2-3 महिन्याला ही गोष्ट घडतच असते, कारण सिलेंडरच असे येत आहेत ना की त्यातला वायसर आहे तो वायसर नेहमी लूज असतो आणि त्या वायसरमुळे ना गॅस लिकेज होतो. आणि आता महिलांचं डोकं तुम्हाला माहीतच आहे, खूप वेगवेगळे वितर्क काढत असतो, काहीतरी वाईट होणार आहे, काहीतरी चुकीचं होणार आहे. माझं डोकंही असंच होतं. थोडं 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 मी त्या गोष्टीला चेंज केले आता स्वतःला. तर झालं, पुन्हा मी काय केलं, रेग्युलेटर काढला, पुन्हा रेग्युलेटर व्यवस्थित बसवला. आता बघूया काय होतंय ते. आता तर ठीक चालू आहे, पण परत मी चालू बंद करायला गेले, परत तो रेग्युलेटरचा वाईस म्हणजे रेग्युलेटर मला वाटतं ते टाईट बसतो, पण सिलेंडरचा जो आतमधला वायसर आहे तो बरोबर नाही आहे. जाऊ द्या, का तर प्रॉब्लेम कमी आहेत का? सारखं काही जरी घडलं ना तरी त्या गोष्टीचा तर्क ना दुसऱ्या गोष्टींशी लावत असते. नाही नाही, मला कुठले तरी हिंट मिळते, काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे, असं तसं चालत असं आयुष्य आहे, काय करणार. आणि ऑलरेडी डोक्यामध्ये गोष्टी असतात, कारण आपण कोणाशी जास्त बोलत नाही आहे, घरातल्या घरात असतोय, आपले विचार जास्त मी कोणाशी मांडत नाही, फक्त तुमच्याशी मांडत असते. एक यूट्यूबच हेच एक साधन आहे की जे करून स्वतःचं माइंड फ्री ठेवते आणि जे मनात येईल ते बोलत असते. आता काय सांगायचं, नातेवाईकांची टोमणे का कमी असतात का? एवढा प्रॉब्लेम्स आहे. आता एवढा प्रॉब्लेम होता लाईफमध्ये, 6 महिने तर मागचे बॅक जे 6-7 महिने होते, एवढा प्रॉब्लेम होता, एवढा फायनान्शियली तर खूप प्रॉब्लेम, दवाखाना हे ते सगळं चालू होतं. आम्ही दोघंही घरात बसून काही जॉब वगैरे नाही, काय नाही, कारण मिस्टर घरात असल्यामुळे त्यांना बघायला एक माणूस हवा होता आणि मी जॉबला जाऊ शकत नव्हते, कारण मुलं, दोन्ही मुलांना बघणार कोण, कारण बघणारं कोणी नाही आहे. त्यांना शाळेत सोडणं, आणणं, परत घरी आल्यावर मिस्टरांचं बघणं, त्यांना उठता बसता येत नव्हते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यात आपण नातेवाईकांना काय समजवणार? घरात बसून आहे, काहीतरी जॉब कर, काहीतरी कुठे जा, पण माझ्या घरात मग तुम्ही येऊन बघणार आहात का? मग ज्या सिच्युएशनमध्ये आम्ही आहोत त्या सिच्युएशनमध्ये हँडल केलं. तुम्हाला आता काय सांगणार, उलट लोकांचे मी फोन अटेंड करणंसुद्धा सोडून दिलं, कारण अडचणीच्या वेळेस जर कोणाची आपल्याला हेल्प मिळत नसेल ना, तर मला वाटते की त्या कोणाचे फोन अटेंड न केलेलेच बरे, उत्तम.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तर तुमचा चॉईस आहे. पण मला हेच वाटलं, खरंच आहे, जर आपल्याला खरंच खूप प्रॉब्लेम्स आहे, आपण खूप फार मोठ्या अडचणीत आहोत आणि त्यातून आपल्याला काहीच मार्ग सापडत नाही आहे, आपल्याला कोण दिसतं समोर? एक तर आपण परमेश्वराला हाक मारत असतो आणि दुसरं म्हणजे एक नातेवाईक आहे ज्यांच्याकडून आपण अपेक्षा करत असतो, पण ते नातेवाईक असे असतात की फक्त येऊन 5 मिनटं एक हाजिरी लावून निघून जातात, त्यांचा काही उपयोग नसतो. मला वाटतं अशा नातेवाईकांना कधीही व्हॅल्यू देऊ नये आणि मी तेच केलं आणि सगळ्यांना लांब ठेवलं, कोणाशी काही कॉन्टॅक्ट ठेवला नाही. इवन मी म्हणते व्हॉट्सअपला सगळं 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 सोडून दिलं. एकदम आपण म्हणतो ना की जगाच्या वेगळं आपण राहतोय. एक कधी कधी वाटतं का ह्या जगात मी एकटीच आहे, मी एकटीच आहे या घरात राहते, आणि बाहेर गेल्यावर जेव्हा माणसं दिसतात ना तेव्हा जाणवतं की हा आहेत माणसं आहेत. पण जेव्हा आपण एकटाच राहतो ना, खरं तर अशी सवय नव्हती या परिस्थितीमध्ये राहण्याची, कारण 4 लोकांमध्ये राहणं, थोडंसं बसणं, बोलणं वगैरे ह्या गोष्टी होत्या. पण जेव्हा प्रॉब्लेम्स यायला लागल्या, जेव्हा मानसिक ताण यायला लागला ना, तेव्हा असं वाटलं की नाही, आपण स्वतःला कोंडून घेतलेलंच बरं आहे. कारण लोकांचे 4 शब्द ऐकून आपण आपलं डोकं नाही खराब करून घेऊ शकत, कारण त्यांना काय सांगणार, आपण आपल्या पद्धतीने सिच्युएशन हँडल करायची असते आणि त्या पद्धतीनेच राहायचं असतं. सो सोडून दिलं, जाऊ द्या. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचे नातेवाईक चांगले असतील, बाई तुमचं नशीब आहे, कारण काही जणांचे नातेवाईक खूप छान असतात, खूप सपोर्ट करतात. आणि तुम्हाला काय सांगू, ऐन वेळेला सकाळ संध्याकाळ दुपार तुमची चौकशीही करत असतात, तुमच्या लहान मुलांचं देखील सांभाळ करत असतात. बापरे! आणि सांगते काय, दवाखान्यात येण्या जाण्यासाठी म्हणजे काय काय नको, प्रत्येक गोष्टींसाठी आहे ना, काही जणांचे नातेवाईक हे फार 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 उत्तम असतात. आमचे फक्त मागून बोलण्याच्या कामाचे आहे. आता तुम्हाला काय सांगेन, पाठीमागून निंदाच करत असतात. तर त्याच्यावर एक स्टोरी सांगेन की पाठीमागून निंदा केल्याने नक्की काय होतं. कसं असतं ना, एक साधू होता, तो बिचारा भिक्षा मागत फिरत होता. तेव्हा तो एका महिलेच्या दारात गेला आणि भिक्षा मागत होता. तेव्हा त्या महिलेने भिक्षा दिली, पण तिला जाणवलं की हा बिचारा साधू भुकेलेला आहे. मग त्या बिचारा बाईने त्या साधूंना विचारलं की तुम्ही जेवणार का? तर ते म्हणाले हां ठीक आहे, जेवणार ना. मग तिने चपाती वाढली, पण भाजी जरा कमी होती. मग ती म्हणाली की साधू बुवा तुम्ही जरा थांबा, मी आलेच. मग तिने शेजारणीकडे जाऊन थोडीशी भाजी आणली आणि त्या साधूबाबांना भाजी दिली आणि चपाती दिली. पण त्याचा एक घास खाताच ते साधूबाबा बिचारे मरण पावले, मरण पावले. मग आता ही स्टोरी, आता ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, हे पोहोचलं आता वर स्वर्गामध्ये, चित्रगुप्ताने आपले यमदेव यांच्याकडे पोहोचलं. मग त्यांनी तपास लावला सगळं की हे नक्की का झालं, बिचारे साधूबुवा का मेले. मग त्यांना समजलं की ते जेवत असताना वरतून आकाशातून एक घार निघाली होती. त्या घारीच्या तोंडामध्ये एक साप होता. त्या सापाने त्याचं विष टाकलं आणि ते विष त्या भाजीमध्ये पडलं आणि तीच भाजी त्या साधूबुवाने खाल्ली आणि बिचारे आपले साधूबुवा मरण पावले.
पण साधूबुवा मरण पावल्यानंतर शेजारच्या दोन बायका होत्या, त्या कुजबूज करायला लागल्या, बया हिला या अंगात लईच मस्ती होती, हिला काय गरज होती साधूबुवाला थांबवायची आणि तिला जेवण घालायची, हिनंच काहीतरी प्लॅन केला असेल. नाही नाही, हिनं आणि त्या बाजूवाल्याने भाजी दिली ना, त्या दोघींना मिळूनच काहीतरी ना चिटूक केलं ह्या साधूबुवावर, आणि तेव्हाच तो बिचारा साधूबुवा मेला. मग यमदेवता म्हणाले की आता काय करायचं, आता ह्याच्यात चूक कोणाची धरायची, घारीची धरायची? नाही नाही, पण बिचारी घार तर ती तिचा भक्ष्य घेऊन चालली होती, तिचं ते कामच आहे, ती सापाला घेऊन निघाली कारण तिला ते खायचं होतं, मग त्यात घारीची काय चूक? नाही नाही, घारीला सोडून देऊया. मग सापाचं, मग आपण सापावर टाकूया हे पाप. मग सापावर पाप कसं टाकणार? सापाचा तर गुणधर्मच आहे विष टाकणं, सापावरही टाकू शकत नाहीये. मग बिचारा त्या दोन बायका आहेत त्यांच्यावर टाकूया का? नाही नाही, पण त्या बाईने साधूबुवाला जेवणासाठी थांबवलं हे एक पुण्य आहे, तिने जेवण दिलं आणि बिचाऱ्या बाजूवालीने भाजी दिली म्हणजे तेही एक प्रकारचं पुण्य आहे. त्या दोघांचं नाव हे पापामध्ये येत नाहीये. मग यमदेव आणि चित्रगुप्त दोघेही विचार करू लागले. मग ते म्हणाले की आता आपण काय केलं पाहिजे, आता हे पाप कोणाच्या माथी मांडायचं? मग नंतर यमदेवता आणि चित्रगुप्त म्हणाले, एक काम करूया ना, ज्या त्या दोन बायका बाजूला चुगल्या करत होत्या ना त्यांच्याच अंगावर टाकू आपण हे पाप. आता बघा बरं, म्हणजे हे कुठून कुठे फिरलं. म्हणजे हा विचार, म्हणजे त्यांना गरज काय होती त्या बाईविषयी असं चुगल्या करायची की बाई तिलाच गरज होती. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या महिलांनी, त्या दोघींनी फक्त एवढं म्हटलं की नाही नाही, ह्या दोघींनी मुद्दाम केलं, दोघींना काहीतरी प्लॅनिंग केलं म्हणून ते बिचारे साधूबुवा मेले. म्हणजे कुठल्याही गोष्टीची पडताळणी न करता, कुठलीही माहिती न करता सहजच बोलून टाकायचं कुठलीही गोष्ट. म्हणजे किती, म्हणजे बघा, यमदेवता आणि चित्रगुप्तजी हे त्या महिलांच्या नावावर ते पाप टाकायला निघाले. म्हणजे कुठच्या कुठे गेलं सगळं, म्हणजे खाया पिया कुछ नाही, गिलास तोडा 12 आणा, अशा प्रकारे ह्या गोष्टी असतात. तर नातेवाईकही त्याच प्रकारचे असतात. आपण काही केलं चांगलं तरीही बोलत असतात, आपण वाईट केलं तरीही बोलत असतात. तर मला वाटत नाही आहे की त्यांच्याविषयी जास्त आपण काही विचार करायची, बोलायची खरं गरज आहे. मी सोडून देते. कधी कधी येतं टेन्शन, कारण ते आपले नातेवाईक असतात. कितीही जरी पिच्छा सोडवला आपण तर ते आपल्या मागे कधी ना कधी कुठे ना कुठे तर ते असतातच. फक्त एवढंच की इग्नोर करायचं आणि परमेश्वर आहे तो ज्याला त्याला जिथे तिथे बरोबर त्या पद्धतीने पाप आणि पुण्य कसं द्यायचं आहे, हे त्यांना कसं त्या तराजूमध्ये तोलायचं आहे, हे यमदेवता आणि चित्रगुप्तांकडे ही सगळी कला भरपूर आहे. त्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही, आपण चांगलं कार्य करत राहायचं, आपल्याला ज्या पद्धतीने जगायला मिळतंय त्या पद्धतीने आपण जगत राहायचं आणि चांगलं काही करता येईल ते करायचं. बाकी परमेश्वराची सेवा म्हणजे भगवंत हा नेहमी आपल्या मागे आहे, त्याची सेवा ही नेहमी, भले सेवा तुमच्याकडून नसेल होत, काही जण आहेत त्यांना खूप कामं असतात, बिचारे बिझी असतात, नाही सेवा होत ठीक आहे, वाईट करायचं नाही. आणि एकमेकांना मदत करणं हे खूप महत्त्वाचं. एकमेकांना मदत केली तरच तुम्हालाही मदत मिळेल हे माहिती आहे तुम्हाला. मला शक्यतो कुठूनही मदत मिळालेली नाही आहे, कुठूनही. अक्षरशः मी वैतागलेले. आम्ही खूप ठिकाणी दारं ठोठावली, आम्हाला कुठूनही मदत मिळाली नाही. फक्त जॉब, जिथे जॉब करतात माझे मिस्टर, तिथून मदत मिळाली. तिथेच मी त्यांनाच देव समजेन, कारण माणसामध्येच देव असतो हे काही गोष्ट दृष्टीने मला पटलं की ठीक आहे. आणि परमेश्वराने ठीक आहे ती आम्हाला एक तिकडची एक जागा म्हणजे म्हणतात ना, ती दिशा दाखवली की ठीक आहे असं असं असतं. आणि माणसं ओळखणं हे अडचणींमधूनच समजतं आपल्याला. तर तुम्हालाही समजत असेल की माणसं कशी ओळखायची. आणि प्रत्येकाला अनुभव असतो की माणसं ही अडचणींमध्येच समजतात, जेव्हा दुःख येतं तेव्हाच समजतात. तर आजचा हा माझा असा दिवस होता. सकाळपासून मी टेन्शनमध्ये थोडी होती, तर म्हटलं ठीक आहे तुमच्यासोबत थोडंसं काही गोष्टी शेअर कराव्यात. सो आता फ्री माइंड होईल. तर आता जेवण बनवायचं आहे. आज चिकन वडेचा बेत आहे, तर संध्याकाळचा आज फ्रायडे आहे, तर म्हटलं चला बनवूया. मुलं खूप वैतागली होती की मम्मा चिकन वडे पाहिजेत, तर म्हटलं बनवूच चल. आता थोडं प्रिपरेशन करायला घेते. तर भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. आणि कोणाकडून अपेक्षा करायची नाही.